नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये सातारा जिल्हा प्रतिनिधी हनुमंत कांबळे आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा भारतीय बौद्ध महासभा यांचे वतीने महाबोधी बौद्ध विहार मुक्तीसाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या बहुसंख्येने आंबेडकरवादी विचारधारेचे लोक, बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय आंबेडकरवादी संघटनांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. बोधगया महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी ब्राह्मणांनी जे अतिक्रमण केलेले आहे व ते महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या हातून मुक्त व्हावे व ते बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे, यासाठी भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष अशोक भालेराव, संस्कार जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद कांबळे, सरचिटणीस सचिन आढाव, माजी जिल्हाध्यक्ष VR Thorwade, Parth Polke, Vanchit Bahujan आघाडीचे गणेश भिसे, संदीप कांबळे, समता सैनिक दलाचे अरुण पोळ, पाटण अध्यक्ष आनंदा गुजर, रिपब्लिकन सेना पाटण तालुका अध्यक्ष सचिन कांबळे, पाटणा तालुका संस्कार उपाध्यक्ष दगडू तांदले, भारतीय बौद्ध महासभा मोरणा विभाग अध्यक्ष हनुमंत कांबळे हेही उपस्थित होते. वंचित न्यूज मीडियासाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी हनुमंत कांबळे.